खायला काय केलं का?
वांग्याची भाजी आणि चपाती.
तुला अक्कल आहे का रविवार आहे आज मी वाघ आहे वाघ आणि मी असलं घासपूस खाऊ का वांग्याची भाजी खाऊ का मी हा
का? तुम्ही आता तुम्ही आता सासरवाडीमध्ये नाही त्याच्यामुळे मला काही म्हणू नका माझा काही हक्क नाही.
हम्म.
तुमची आई तिथं बसलेली त्यांनी स्वयंपाक केलाय काय आहे ती त्यांच्याशी बोला.
तिला बी म्हणलं होतं ना मी आण म्हणून
तुम्ही बोला ना त्यांच्याशी काय आहे ती मला नका ना मध्ये घेऊ.
तिला भेतो काय मी तिला बी भांडत असतो
बोला ना मग ते तिथं बसल्यात आहे स्वयंपाक करतात आहे बोला त्यांना. लय तुमच्यात हिंमत आहे ना त्यांना म्हणा काय म्हणायचंय ती म्हणा.
म्हणतो मी
काय झालं?
वांग्याची भाजी चांगली असते खायला शरीराला वांग्याची भाजी ही चांगली असते शरीराला खायला छान लागते दी बरं आण बरं ती वांग्याची भाजी आण छान केली मम्मी वांग्याची भाजी
हा? हो. हो हो हो. हो हो. आता बाई छान वांग्याची भाजी केली बरं तुम्ही आज.
हा कस काय
एकच नंबर वांग्याची भाजी.
कशावर म्हणते
आता वांग्याच्या भाजीची टेस्टच तेवढी भारी दिसली मला.
हा
मला तर आता मटणच खायचं नाही
हा. का हो?
काय खायचंय मग
आता वा आता वांग्याची भाजी मेथीची भाजी ह्या भाज्यामध्ये काय असतं प्रोटीन असतं लय आणि ते श हा
हा. हम्म. लय झपकुनी समजलं हो तुम्हाला? घरात मला आवाज आला.
कशाचा
ते अं, वांग्याच्या भाजीचा.
वांग्याच्या भाजीचा
कस काय आलो
असा असा
गाला गालात वांग्याची भाजी पडली चपकुनी वांग्याचा एक भरीत पडलं की झाला बराबर
असा सपकुनी आवाज आला वांग्याच्या भाजीच्या भरताचा.
हा. मग त्याच्यामुळे आता मटणाची सहीच होणार नाही
नका आम्हाला मटण नाही आहे. छे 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 छे
हा, कसा खाईल मटण आता रटा बसल्या मटण कुठाला मिळायचंय आ
छे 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 छे
ते काय म्हणतात राटा बसला?
कस कसला राटा
ते सांगन काय आता सांगन
अह, काय नाही.
अन वाघ येईन मला कोण हाणीन हा मला कोण हाणीन तुला काय वाटलं मला हाणलं काय कोणी
वाघ आहे म्हण वाघ आहे.
नाही नाही नाही. नाही वाटलंच नाही मला.
हा?
नाही वाटलं. अह, नाही नाही तुम्हाला नाही.
मला मला कोणी हाणलं बघत थांब
वाघ आहेत तुम्ही. हा? अय अय काय बघता? ओ अहो थांबा ना. अ? काय झालं?
काय नाही मला आता असं खु- खुशी व्हायला लागली मम्मीच्या हातचं खायला भेटायला लागले
कशाची? लय धपाटे खाल्ले तुम्ही? ज्वारीचे? अयो. मला बी लय खुशी व्हायला लागली.
तुला खायची का वांग्याची भाजी
नाही. हो हो हो. वांग्याची भाजीच खायची मला.
का तू मग तुला तर आवडत नाही की ग
मला लय आवडायला लागली आजपासून वांग्याची भाजी. जशीच तुम्हाला आवडली तसंच माझं इकडं मन चेंज झालं.
हम्म.
मला बी आवडायला लागली. आणि तुमचं पोरग तर भाकरीवरच आले. नुसतं तेल मीठ लावून भाकर खायला लागले. त्याला तर वांग्याची भाजी बी नग. नादी लागू नका.
हिथं आण ग मला खायला हिथं आण ना मला खायला
हो का?
हिथं ना ग नग नग
मम्मी पशी बसा की तुमच्या. आ? अहो बसा ना मम्मी पशी.
हिथं आण.
बर बसा.